आज काही तरी करायचे आहे उद्या ताठ मानेने फिरण्यासाठी. काल हौसेने पेरलेल्या स्वप्नांना चैतन्याचे पाणी भरण्यासाठी. आज काही तरी करायचे आहे प्रिय जीवावर होऊन उदार. काल चालवले जगाच्या कुबड्यांनी, उद्या स्वपायांवरच आहे मदार. आज काही तरी करायचे आहे आशा आकांक्षांना न्याय देण्यासाठी. आभास बनून राहिलेल्या गोष्टींचा प्रत्यक्षात आस्वाद घेण्यासाठी. आज काही तरी करायचे आहे एकवटून सारे अंगाचे बळ. काल दिशाभूल झाली जरी चुकून, उद्या गाठायचेच योजिलेले स्थळ. आज काही तरी करायचे आहे स्फुरलेल्या मनाच्या हिमतीवर. फुलासारखे जपलेल्या स्वप्नांना न सोडण्या कोणत्याही किमतीवर. आज काही तरी करायचे आहे बेलगाम वेळात वेळ काढून. काल मनी चिंतिलेल्या स्वप्नतरूंना उद्या मिठीत घेण्या घट्ट वेढून. आज काही तरी करायचे आहे शूर प्रयत्नांचे करून कसब. कालच्या अपयशाने उमटलेली उद्याच्या यशात मिटवण्या इसब. आज काही तरी करायचे आहे आचार विचारांची करून एकी. काल मिरवलेल्या ध्येय विचारांची उद्या जगाला दाखवून देण्या नेकी. आज काही तरी करायचे आहे परपोषी अस्तित्वाचा करून त्याग. मनी निजलेल्या संघर्षवृत्तीला उद्या जीवनरणी करण्या सजग. आज काही तरी करायचे आहे ध्येयासाठी डोळ्यांत घालून तेल. काल अपयशात कोमेजलेली उद्या करण्या हिरवी स्वप्नवेल. आज काही तरी करायचे आहे स्मरून जगाशी केलेली तडजोड. कालच्या जाणीवेने आज केलेली उद्या सिद्धीस नेण्या श्रम धडपड. आज काही तरी करायचे आहे उद्याला समाधानी बघण्यासाठी. काल इच्छा नसून टाळलेली सुखे उद्या मन भरून भोगण्यासाठी, उद्या मन भरून भोगण्यासाठी.